मानसी, आज मी तुला शिकवणार English.
हो मॅडम.
हे बघ, HOME home.
Home.
मग मानसी, COME म्हणजे काय?
कोम.
कोम नाही ग बाळा, कम, कम असते.
कम होय.
हा मानसी, TO म्हणजे टू.
हा.
मग GO म्हणजे काय?
गो.
अगे मानसी, गु नसतंय, GO म्हणजे गो असतंय. मानसी, आता नीट लक्ष दे. हे बघ, HEIGHT म्हणजे हाईट.
हो.
हा, मग बघ, WEIGHT म्हणजे काय?
वाईट.
ये मानसी, वाईट तसं नसतंय ग, वाईट असं असतंय. WHITE म्हणजे वाईट ग बाई. काय तुला बोलू मी?
ओ मॅडम, HOM home होतंय तर मग COME कोम का होत नाही? TO to होतंय, मग GO गो का होत नाही? मला तर वाटतंय ट्युशनची गरज मला नाही, तुम्हाला आहे. तुम्हाला.
有人。